नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या भागात आपला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. सुमित्राने आणि जानकीने कोर्टामध्ये ऐश्वर्याचा खोटेपणा जवळपास प्रूव्ह केला होता, मात्र चक्कर आल्याने कोर्टाची तारीख उद्या ढकलली होती आणि कोर्टाने सौमित्राला सांगितलं होतं की ऐश्वर्याविरुद्धचे सगळे पुरावे कोर्टात सादर करा. पण मध्यरात्रीच ऐश्वर्याने काय केलं, तिच्या बापासकट येऊन अवंतिकेला किडनॅप केलं आणि सौमित्राकडनं ते पुरावे मागतंय. उद्या येणाऱ्या भागात सौमित्र ऐश्वर्याकडे ऐश्वर्याविरुद्धचे सगळे पुरावे तिला देतो आणि कोर्टामध्ये मात्र जानकी कटघरात उभे असते आणि कोर्ट सौमित्राला विचारतं की मी ॲडव्होकेट रणदिवे, तुमच्याकडे जे काही पुरावे आहेत ऐश्वर्या विरुद्धचे ते तुम्ही कोर्टात सादर करणार असं म्हणाले होतात ना, मग आता कोर्टात सादर करा. बिचारा सौमित्र उभा राहतो आणि डायरेक्ट सांगतो की माझ्याकडे त्यांच्याविरुद्ध कोणते पण पुरावे नाही आहेत. कोर्ट पण आश्चर्यचकित होतं आणि जानकीसुद्धा. आता मित्रांनो पुढे काय घडेल, खरंच जानकीला शिक्षा होते की ऐश्वर्याला शिक्षा होते हे जाणून घ्यायला आपल्याला खूप मजा येईल. पण त्याकरता चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. तुम्हाला काय वाटतं पुढे काय होईल कमेंटद्वारे जरूर कळवा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.